नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी. आता आधार लिंकिंग प्रक्रिया अधिक सोपी आणि पारदर्शक झाली आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलेलो आहोत. जाणून घ्या सविस्तर या अपडेट विषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, ई पी एस पंच्याण्णव अंतर्गत येणाऱ्या लाखो निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. पेन्शन वाटप अधिक पारदर्शक, सुरक्षित आणि वेगवान करण्यासाठी आता आधार कार्डशी थेट लिंकिंग बंधनकारक करण्यात आले आहे. यामुळे केवळ पेन्शनर्सना फायदा होणार नाही, तर ई पी एफ ओच्या कामकाजातही पारदर्शकता येईल. आधार लिंकिंग का आवश्यक आहे पहा मित्रांनो. पूर्वी अनेक वेळा असे दिसून आले आहे की फसवणुकीच्या प्रकरणामुळे खोट्या खात्यांवर पेन्शन वर्ग करण्यात आली. यामुळे प्रामाणिक पेन्शनर्सना वेळेवर निधी मिळण्यास अडथळा येत असे. यावर उपाय म्हणून सरकारने आधार कार्डशी थेट लिंकिंगची सक्ती केली आहे. यामुळे खोट्या खात्यांवर रोख बसणार आहे, पेन्शन वितरणात पारदर्शकता येणार आहे, प्रक्रिया अधिक वेगवान होणार आहे, दस्तावेज पुन्हा पुन्हा सादर करण्याची गरज नाही. आधार लिंक कशी करावी मित्रांनो? ऑनलाईन पद्धत आधार लिंक करण्याची, याच्यामध्ये पहिली स्टेप आहे ई पी एफ ओच्या अधिकृत वेबसाईटवर तुम्हाला जावं लागेल. इथं आपण वेबसाईट दाखवत आहोत. त्यानंतर पेन्शनर सेवा विभागात आधार लिंक पर्याय निवडावा. तुमचा यू ए एन नंबर व पासवर्ड लॉग इन करा. त्यानंतर आधार क्रमांक भरा व ओ टी पी टाकून पडताळणी करा. त्यानंतर यशस्वी लिंकिंग बद्दल स्क्रीनवर संदेश मिळेल. ऑफलाईन पद्धत कशी आहे पहा मित्रांनो. जवळच्या ई पी एफ ओ कार्यालयात तुमचे आधार व ई पी एफ संबंधित कागदपत्रे घेऊन जा. ई पी एफ ओ कर्मचाऱ्यांच्या मदतीने लिंकिंग प्रक्रिया पूर्ण करा. आवश्यक असल्यास बायोमेट्रिक पडताळणी केली जाऊ शकते. काही महत्त्वाचे मुद्दे तेही लक्षात घ्या मित्रांनो. ही प्रक्रिया पूर्णपणे मोफत आहे. एकदाच लिंक केल्यावर पुन्हा कधीही के वाय सी करण्याची गरज नाही. लिंकिंगची अंतिम तारीख दिली जाईल, त्याआधी ही प्रक्रिया पूर्ण करणे गरजेचे आहे. आधार लिंक केल्यावर पेन्शन थेट तुमच्या खात्यावर जमा होईल, कोणतीही विलंब न करता. सामान्य शंका व उत्तरे पहा मित्रांनो. आधार लिंक करणे अनिवार्य आहे का असं तुमच्या मनात प्रश्न पडला असेल तर त्याचे उत्तर आहे मित्रांनो, होय. पेन्शन वितरणात पारदर्शकता आणि फसवणूक टाळण्यासाठी ही प्रक्रिया बंधनकारक आहे. दुसरा प्रश्न असा पडला असेल मित्रांनो की लिंकिंगसाठी काही शुल्क लागते काय? तर याचे उत्तर आहे नाही. ही संपूर्ण प्रक्रिया मोफत आहे. पुढचा प्रश्न तुमच्या मनात निर्माण होईल की आधार लिंक करताना त्रास झाल्यास काय करावे? तर मित्रांनो, ई पी एफ ओ कार्यालयात तुम्ही भेट द्या किंवा त्यांच्या हेल्पलाईन वर संपर्क साधा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.